आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शनिमांडळ ते पंढरपूर पायी दिंडीचे अनिल पाटील यांच्याकडून स्वागत. पंढरीसी जारे आल्यांनो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, माझी जीवीची आवडी पंढरीपुरी नेईन गुढी. नंदुरबार जिल्ह्यातील शनिमांडळ येथील हरिभक्त परायण संजय महाराज धोबी यांच्या नेतृत्वात गेल्या सत्तावीस वर्षापासून संपूर्ण भारतातील एकमेव असे शनी साडेसाती मुक्तपीठ श्री क्षेत्र शनिमांडळ ते पंढरपूर पायी दिंडी आयोजन केले जाते. शनिमांडळ ते पंढरपूर चोवीस दिवसांचा प्रवास करून वारकऱ्यांसोबत पंचवीसाव्या दिवशी पंढरपूरला पोहोचते ही दिंडी. तर रोज तीस ते चाळीस किलोमीटर चालून रात्री ठरलेल्या ठिकाणी मुक्काम केला जातो. वारीमध्ये काकड आरती, हरिनाम कीर्तन असे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. दिनांक अकरा जून रोजी हरिभक्त परायण संजय महाराज यांच्यासह दिंडीतील वारकऱ्यांची मोहाडी उपनगरात आगमन झाले. या निमित्ताने मोहाडी उपनगरातील कोणतेही सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे सामाजिक कार्यकर्ते अनिल चंद्रकांत पाटील यांच्या घरी दिंडीचे स्वागत करण्यात आले. तसेच अनिल पाटील यांच्या माध्यमातून दिंडीतील सर्व वारकऱ्यांसाठी भोजनाची व मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली होती. या दिंडी संदर्भात हरिभक्त परायण संजय महाराज यांनी अधिक माहिती दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराज, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार इथून गेल्या सत्तावीस वर्षापासून पायी यात्रा सेवा म्हणून मी काढलेली आहे. आमची दिंडीने आम्ही फक्त वारकरी वारकरी म्हणून चालताना आम्ही आज मोहाडी गावात आल्यानंतर आमचं एवढे भाग्य उजळले भाग्य, आता अवघी चिंता वारली, संत दर्शन यावं, एवढं मोठं भाग्य. आणि बापू आमचे दरवर्षी गेल्या चार वर्षापासून एवढा मोठा सन्मान देतात, सत्कार करतात. आणि ही दिंडी आमची आज इथं मोहाडी गावात उद्या विसरणं आमची दिंडी मेहुणबारा, चाळीसगाव, कन्नड, गंगापूर आणि लातूर स्टेशन, शनी शिंगणापूर, शनिदेवाचे दर्शन घेऊन नगरमार्गे करमाळा अशी आमची दिंडी दरवर्षी जाते. सगळे आम्हाला अन्नदाता भरपूर आमची सेवा करतात. मी अशिक्षित महाराज आहे. मला फक्त परमात्मा याच्यामुळे मी कीर्तनकार झालो आहे. शनिमांडळ हिंगोली सर सात तारखेला.
शनिवार.
हां, चोवीस दिवसाचा आहे सर प्रवास.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.